नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलो म्हणजे बावधन या ठिकाणचं जे राजेंद्र हगवणे प्रकरण आहे ते महाराष्ट्रभर गाजतंय. आता या प्रकरणामध्ये नवनवीन खुलासे बाहेर यायला सुरुवात झालेली आहे. बघा, या मुलीचा पोस्टमार्टम म्हणजे वैष्णवी हगवणे हिची जी हत्या झाली, या मुलीची मुलीचा जो पोस्टमार्टम रिपोर्ट आहे हा काल पोस्टमार्टम रिपोर्ट आला आणि याच्यामध्ये भयानक असं वास्तव समोर आलं. तिच्या शरीरावर जवळपास तीस खुणा होत्या, मृत्यूच्या आधीच्या, त्यानंतर त्याच्या अगोदरच्या, म्हणजे एवढं तिला हल हल करून भयानक असा छळ छळ करून मारलं का फासावर लटकवलं गेलं, हा संशोधनाचा विषय झालेला आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर बघा, राजेंद्र हगवणे कुटुंबामुळं अख्ख्या महाराष्ट्रात हुंडाबळीचे जी प्रकरण आहेत हे गाजत आहेत. नवनवीन खुलासे याच्यात होत आहेत. ज्या लोकांनी राजेंद्र हगवणेला पळून जाण्यासाठी गाड्या दिल्या, राहण्यासाठी घरं दिली, त्या सगळ्यांना पोलिसांनी अटक केलेली आहे. पाच जणाला त्याच्यातला अटक केलेली आहे आणि त्याच्यामध्ये देखील ज्यांनी ज्यांनी मदत केली त्याचं भयान वास्तव समोर आलेलं आहे. हा जो थार गाडी दिलेला होता सुयश चोंदे, हा देखील याच्या भावाच्या बायकोला त्रास देतो, हाणतो, मारतो. त्याच्या भावाच्या बायकोने देखील पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंदवलेली आहे आणि त्याच्यावरती देखील गुन्हा दाखल झाला आहे. त्याला देखील जेलमध्ये पोलिसांनी टाकलेले. बघा, तर म्हणजे जे जे हे हगवण्याच्या संबंधातली संपर्कातली लोक आहेत ती सगळी अशी नालायकच मंडळी आहेत असं म्हणावं लागेल. ते सगळेजणच आपल्या आपल्या सुनांना त्रास देणारी मंडळी आहे. म्हणजे यांचा जो निकटवर्तीय निलेश चव्हाण म्हणून जो आहे तो फरार आहे, तो देखील आपल्या बायकोचे अश्लील व्हिडिओ बनवायचा, तो देखील बायकोचा छळ करायचा. आणि दुसरा आता हा सुयश चोंदे, ज्यांनी या सुयश चोंदेवर देखील गंभीर असे आरोप आहेत. बघा, राजेंद्र हगवणे, त्याची मुलगी करिश्मा हगवणे, बायको लता हगवणे, शशांक हगवणे, सुशील हगवणे या सगळ्यांनी मिळून वैष्णवीचा खून केला असं एकंदरीत आता निदर्शनास यायला लागलेला आहे. तिचा जो पोलीस रिपोर्ट आला रिपोर्ट आला दवाखान्यातला, पोस्टमार्टमचा, त्यामध्ये भयानक असं वास्तव समोर आलेलं आहे. या राजेंद्र हगवणेची जी मोठी मुलगी मोठी सून होती, या सुनेचा देखील या लोकांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये छळ केला. ती मयुरी जगताप, तिनं देखील तिच्यावरती झालेला अन्याय अत्याचार सगळा सांगितला. तिच्यावर देखील कशा प्रकारे छळ झाला, तिचा देखील कसं तिचं हलहल केलं हे देखील तिने वेळोवेळी सांगितलेलं आहे पुढे येऊन. आणि बघा आता आज या राजेंद्र हगवणे आणि लता हगवणे यांची पोलीस कस्टडी संपणार आहे. आता कोर्ट यांना जामीन देतोय का काय हे देखील महत्वाचं आहे. भयान वास्तव असं समोर आलेलं आहे. या वैष्णवीच्या अंगावरती तीस खुणा मारहाणीच्या, म्हणजे हाताला पायाला, एकंदरीत डॉक्टरांचं असं म्हणणं आलं की तिच्या अंगावरती एकही जागा अशी शिल्लक राहिली नव्हती की तिथं रक्त साकळलं नव्हतं. म्हणजे बघा, आपण बीड जिल्ह्यातला संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण पाहिलं, त्या संतोषच्या शरीरातून अडीच लाख लिटर अडीच लिटर रक्त हे साकळलेलं निघलं होतं. आणि त्या संतोष देशमुखच्या बी अंगावरती एकही जागा अशी शिल्लक राहिली नव्हती की तिथं मारहाण झाली नव्हती. तसंच आता या मुलीचं देखील झालेलं आहे की तिचा छळ एवढा करण्यात आला की तिच्या अंगावरती एकही जागा शिल्लक अशी राहिली नाही की तिथं मारहाण झाली नाही. म्हणजे तिला बेदम मारहाण केली आणि आठ दिवस तिला मारहाण होत होती, रोज मारहाण व्हायची. तीस खुणा तिच्या अंगावरती सापडलेल्या होत्या आणि ज्या दिवशी तिची हत्या झाली त्या दिवशी चौदा खुणा तिच्या अंगावरती गावल्या. त्यानंतर त्याच्या अगोदरच्या काही त्याच्या आठवड्यातल्या काही त्या आठवड्यातल्या, म्हणजे साधारण एक पंधरा दिवस तिचा छळ छळ करून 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 तिला मारले गेलेलं आहे. आता पोस्टमार्टम रिपोर्ट तर आलेला आहे. आता अजून काय फॉरेन्सिकला पाठवलं म्हणजे तिचा गळा आवळून खून झाला हे निष्पन्न झालेलं आहे. पण गळा कुणी आवळला, तिनं फास घेतल्यामुळं गळा आवळला गेला का तिला मारून तिच्या गळ्याला रशी लावून तिला असं लटकवलंय. परंतु अनेक जुन्या म्हणजे रिटायर पोलीस अधिकारी किंवा अनेक विचारवंताचं असं म्हणणं आहे की तिच्या अंगावर जर तीस खुणा होत्या तर ती उठून दोर पंख्याला बांधून खाली स्टूल घेऊन फाशी घेऊ शकत नाही, कारण की तिला मारहाण झाल्यामुळं तिचं अंग दुखत, तिच्या अंगामध्ये एनर्जीच नसन राहिली, तिला उठायलाच येत नसन तर ती फास कसा घेणार, अशी देखील शंका काही जणांनी उपस्थित केलेली आहे. परंतु तिला बेदम मारहाण केल्यानेच तिचा त्याच्यातच मृत्यू झाला आणि मृत्यू झाल्यामुळं तिला फासाला लटकवलं गेलं असं काही जणांनी शंका उपस्थित केलेली आहे. त्यामुळं त्या शंकेला वाव आहे. आणि बघा, येणाऱ्या काळामध्ये देखील आता पोलिसांचा तपास पोलिसांच्या प्रमाणे चालू आहे, परंतु आता ह्याच्यामध्ये महिला आयोग, पोलीस खातं, त्यातली त्यात पोलीस खात्याची भूमिका महत्वाची. महिला आयोगाने काहीही केलं नाही, आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. त्यातच सुयश चोंदेवरची ज्या महिलेनं आरोप केले, ज्या त्याच्या भावजाईने, तिनं देखील महिला आयोगाकडे तक्रार केली, पण ती देखील तक्रार दुर्लक्षित केलेली आहे. त्यावर देखील या रुपाली चाकणकरनं काही सुद्धा केलेलं नाही. रुपाली चाकणकर ह्या नुसत्या नावाला महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत त्या, पण त्यांनी शून्य काम केलेलं आहे, काहीही केलेलं नाही. बघा, अशा परिस्थितीमध्ये काय न्याय मिळणार आहे लोकांना? आज या मुलीला न्याय मिळावा मिळावा म्हणून अख्खा महाराष्ट्र हळहळ करतोय, हळहळ व्यक्त करतोय. तर तिला त्या आरोपींना म्हणजे राजेंद्र हगवणे, लता हगवणे, त्याची मुलगी करिश्मा हगवणे, शशांक आणि सुशा सुशील या सगळ्यांना जन्मठेपेची तरी शिक्षा व्हावी अशी सर्वसमावेशक लोकांचं मत आहे. पैसे दिले नाही म्हणून तिच्या तोंडावर थुंकणारी ही करिश्मा हिला देखील शिक्षा झाली पाहिजे असं अनेकांचं मत आहे. आता बघू आता प्रशासन काय करते, प्रशासकीय व्यवस्था कुठपर्यंत टक धरते त्याच्यावरती अवलंबून आहे सगळं. तर बघा, आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सम्मी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.